पुनवेच्या तारांगणी, शुक्राची मी चांदणी, लखलखत्या तेजाची झगमगत्या रंभा जणू मी देखणी, रंगांच्या दरबारी मी वीज खिरकणारी, चलवंती दरवळते मी कस्तुरी, फुलवंती फुलवंती फुलवंती.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम-, तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण फुलवंती जो काही इंस्टाग्राम ट्रेंडिंग ड्रेसला song चालू आहे त्यावरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचे, चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचे. तर मित्रांनो, चला लगेच जराही न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, आता कॅपकट म्हणलं की आपल्याला लागतंय सुपर व्हीपीएन. तुम्हाला सुपर व्हीपीएन प्ले स्टोअरवरती जाऊन सुपर व्हीपीएन जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. सुपर व्हीपीएन डाउनलोड केल्याच्या नंतर त्याला ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, आता सुपर व्हीपीएन मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. वरी तुम्हाला सिंगापूरचं नाव दिसतंय का, त्यावरती टच करायचं आहे. इथं तुम्हाला सिंगापूर सर्व्हर जे आहे ॲड करायचं आहे. तुमचा ऑटो सिलेक्ट असेल तर तुम्हाला सिंगापूर सर्व्हर ॲड करून हे कनेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता थोड्या वेळानंतर हे कनेक्टेड होऊन जाईल. कनेक्टेड झाल्याच्या नंतर सरळ इथून बॅक घेऊन जायचं आहे आणि जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कॅपकट ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. वरी तुम्हाला न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन भेटून जाईल. त्या न्यू प्रोजेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, न्यू प्रोजेक्टवरती टच केल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन तुमचा कुठलाही एक इमेज, तुम्ही आजचा जो काही व्हिडिओ आहे girl special क्रिएट करू शकताय. तर मित्रांनो, जो कुठलाही तुमचा इमेज असेल तो तुम्हाला इथे एक वेळेस सिलेक्ट करायचा आहे. तर आपण हा जो काही इमेज आहे इथे एक वेळेस सिलेक्ट करून घेऊया. तुम्हाला एक्झाम्पल म्हणून मी एक इमेज कुठलाही एक सिलेक्ट करून दाखवतो. तर मित्रांनो, हा जो काही इमेज आहे मी ते सिलेक्ट करणार आहे. तुम्हाला खाली ॲडचा ऑप्शन इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली तुम्हाला ॲडचा ऑप्शन येऊन जाईल, त्या ॲडवरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, इमेज ॲड झाल्याच्या नंतर वरी तुम्हाला ह्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो काही प्रोजेक्ट आहे तुमच्या उभ्या रेशोमध्ये सिलेक्ट होऊन जाईल. नंतर तुम्हाला इथे एक रेशोचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. बघू शकता, थोडं स्क्रोल केलं की इथे रेशोचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. रेशोवरती टच करायचं, इथं नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे आणि इमेजवरती टच करून इमेजला दोन बोटांना झूम करून घ्यायचं, म्हणजे आपला जो काही प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये असा बरोबर सेट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, आता इमेजची जी काय लेंथ आहे तुम्हाला अशी ह्या व्हाईट लाईनला धरून वाढवून घ्यायची थोडी. आता वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे वाढून जाईल. नंतर सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर इथंच तुम्हाला एक ओव्हरलीचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. ओव्हरलीवरती टच करायचे, ॲड ओव्हरलीवरती येऊन जायचंय. व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन इथे एक तुम्हाला मी बीट मार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. बीट मार्कचा व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर बीट मार्कच्या व्हिडिओच्या शेवटला जायचंय. नंतर शेवटला येऊन डबल बीट मार्कवरती टच करून घ्यायचंय. आता शेवटच्या एंडला लेंथला आल्याच्या नंतर इमेजवरती टच करून घ्यायचंय. इमेज जो आहे स्प्लिट करायचा आहे, ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे डिलीट करून घ्यायचा आहे.
आता बघू शकता आपला जो काही इमेज आहे आणि बीट मार्कच्या व्हिडिओ म्हणजे बरोबर असा मॅच झालेला आहे. नंतर बीट मार्कच्या व्हिडिओवरती टच करून घ्यायचा आहे. खाली तुम्हाला ऑप्शन इथं दिसते, ह्याच्यामध्ये तुम्हाला स्क्रोल करून जायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, ह्यावरती टच करायचं आहे. आता मित्रांनो बघू शकता आपला जो काही song आहे म्हणजे ह्याचा जो काही song होता एक्स्ट्रॅक्ट झालेला म्हणजे खाली तुम्हाला song दिसून येईल. आता इमेज जो आहे मित्रांनो आपल्याला स्प्लिट करायचा आहे. आता वरी तुम्हाला बीट मार्कच्या व्हिडिओवरती बघून खाली इमेज स्प्लिट करायचा आहे. बघू शकता आता इथे यायचं बघू शकता चार सेकंदाच्या बरोबर थोडंसं खाली इथं आल्याच्या नंतर इमेजवरती टच करून इमेजला स्प्लिट करायचं आहे. समोर यायच्या समोर आल्याच्या नंतर आठ सेकंदाच्या थोडंसं मागं एक तुम्हाला बीट पडताना दिसून येईल. इथे येऊन तुम्हाला हे बघू शकता इथे येऊन इथे येऊन तुम्हाला इमेज जो आहे स्प्लिट करून घ्यायच्या नंतर समोर यायचं. समोर आल्याच्या नंतर तर बघू शकता बरोबर बारा सेकंदाच्या थोडंसं मागं इथंच तुम्हाला एक बीट बघायला भेटून येईल. इथं तुम्हाला इमेज स्प्लिट करायचा आहे. नंतर समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर बरोबर सोळा सेकंदाच्या मागं जो काही डॉट आहे त्या डॉट पाशी एक बीट पडत आहे. इथे येऊन इमेज स्प्लिट करायच्या नंतर समोर येऊन जायचं डायरेक्ट. समोर आल्याच्या नंतर बघू शकता आता आणखी एक बीट आहे आपली बरोबर वीस सेकंदाच्या थोडंसं मागं, वीस सेकंदाच्या मागं जो काही डॉट आहे त्या डॉटच्या आणि वीस सेकंदाच्या मध्ये एक बीट आहे, इथे तुम्हाला इमेज स्प्लिट करायचा आहे. नंतर समोर यायचं आहे. आता बघू शकता इथे तुम्हाला वीस सेकंदाच्या नंतर म्हणजे वीस सेकंदाच्या समोरचा जो काही डॉट आहे त्या डॉटच्या आणि वीस सेकंदाच्या मध्ये एक बीट आहे, इथं तुम्हाला इमेज स्प्लिट करायचा नंतर समोर येऊन जायचं आहे. बघू शकताय इथं समोर आल्याच्या नंतर बघू शकता आणखीन एक बीट जवळच आहे म्हणजे बावीस सेकंदाच्या थोडंसं मागं आहे. इथे येऊन तुम्हाला इमेज जो आहे स्प्लिट करून घ्यायचा आहे. नंतर समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर डबल एक बीट तिथंच आहे जवळच. तर बघू शकता बावीस सेकंदाच्या समोरचा जो काही डॉट आहे त्या डॉटच्या थोडंसं खा समोर आलं की इथं एक बीट आहे, इथं तुम्हाला इमेज स्प्लिट करायचा आहे. नंतर समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर बरोबर सव्वीस सेकंदाच्या थोडंसं मागं एक बीट पडते, इथं येऊन तुम्हाला इमेज स्प्लिट करायचा आहे. नंतर समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर डबल अठ्ठावीस सेकंदाच्या थोडंसं मागं इथं एक बीट पडत आहे, इथं येऊन तुम्हाला इमेज स्प्लिट करायचा आहे. नंतर समोर येऊन जायचं आहे. तर समोर आल्याच्या नंतर बरोबर तीस सेकंदाच्या थोडंसं मागे इथं एक बीट आहे, इथं तुम्हाला इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला आणखीन एक बीट आहे, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आता बघू शकता बरोबर तुम्हाला समोर आल्याच्या नंतर बत्तीस सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्या डॉटच्या समोर एक म्हणजे समोर आलं की इथे तुम्हाला बीट बघायला भेटून येईल, इथं तुम्हाला इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. नंतर समोर आल्याच्या नंतर समोर आल्याच्या नंतर बरोबर छत्तीस सेकंदाच्या समोर यायचंय. छत्तीस सेकंदाच्या समोर आल्याच्या नंतर इथे एक तुम्हाला बीट बघायला भेटून जाईल, इथे येऊन तुम्हाला इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. बघू शकता छत्तीस सेकंदाच्या नंतर तर पूर्णपणे चौदा बीटमध्ये तुम्हाला इमेज जे आहे स्प्लिट करायचा आहे. तर चौदा पार्टमध्ये इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. आता जो काय बीट मार्कचा व्हिडिओ आहे त्यावरती टच करून घ्यायचा आहे आणि ह्याचा बीट मार्कचा जो काय व्हिडिओ आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो बीट मार्कचा जो काही व्हिडिओ आपण डिलीट केलेला आहे. नंतर आता तुम्हाला जे काही इमेजेस आहेत इमेजेसला तुम्हाला फक्त ॲनिमेशन ॲड करायचे आहे. तर तुम्हाला जो काही पहिला इमेज आहे म्हणजे त्यावरती टच करायचं आहे. खाली ॲनिमेशनचं ऑप्शन येऊन जाईल, ॲनिमेशनवरती टच करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन जायचं आहे. कॉम्बोवरती आल्याच्या नंतर मित्रांनो पहिला जो काही इमेज आहे पहिल्या इमेजला तुम्हाला इथं बघू शकताय पॅन्डुलम वनचा जो काय ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे हा ॲनिमेशन दिसून येईल. नंतर तुम्हाला समोरचा जो काही इमेज आहे इथूनच टच करू शकताय किंवा तुम्ही इथं राईटवरती टच करून जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती येऊन जाऊ शकताय. डबल ॲनिमेशनमध्ये याच्या कॉम्बोमध्ये येऊन जायचं आहे आणि तर समोरचा जो काही इमेज आहे त्याला तुम्हाला पॅन्डुलम टूचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं पॅन्डुलम टूचा ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती इथूनच टच करून घ्यायचं आहे आणि समोरच्या इमेजला तुम्हाला बाउन्स वनचा ॲनिमेशन इथे ॲड करायचा आहे. तर बघू शकता इथं बाउन्स वनचा ॲनिमेशन तुम्हाला इथे सापडून हा जो काय बाउन्स वनचा ॲनिमेशन आहे तुम्हाला ॲड करायचा आहे. नंतर समोरच्या इमेजवरती येऊन जायचं आहे. समोरच्या इमेजला तुम्हाला डिस्टॉर्ट राईट बघू शकताय तुम्हाला इथे ॲनिमेशन जो आहे ते इथे सापडायचा आहे. तर बघू शकता हा जो काय डिस्टॉर्ट राईटचा जो काय ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा. नंतर समोरच्या इमेजला इथूनच टच करून घ्यायचा आहे आणि समोरच्या इमेजला तुम्हाला लगेच डिस्टॉर्ट लेफ्ट अशा प्रकारे एक ॲनिमेशन भेटून जाईल, हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा. बघू शकता हा वाला डिस्टॉर्ट लेफ्ट हा एक ॲनिमेशन ॲड करायचा. नंतर समोरचा जो काय म्हणजे समोरच्या इमेजवरती येऊन जायचं आहे. समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला आता ॲड करायचा आहे थ्री डी कार्ड टू. तर बघू शकता तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक थ्री डी कार्ड टूचा ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा जो काही इफेक्ट हा ॲनिमेशन हा जो काही ॲनिमेशन आहे हा ॲड करायचा. ॲड केल्याच्या नंतर तुम्ही समोरच्या इमेजवरती येऊन समोरच्या इमेजला तुम्हाला थ्री डी कार्ड वनचा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. तर बघू शकता इथे तुम्हाला थ्री डी कार्ड वनचा ॲनिमेशन जो आहे हा इथे ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला हा ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर समोरच्या इमेजवरती यायचं आहे. समोरच्या इमेजला लगेच तुम्हाला थ्री डी कार्ड थ्रीचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. तर इमे तर बघू शकता इथे तुम्हाला थ्री डी कार्ड थ्रीचा जो काय ॲनिमेशन आहे इथे सापडायचा आहे. तर बघू शकता हा आपल्याला सापडलेला आहे. हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. नंतर जो काय समोरचा इमेज आहे त्या इमेजवरती टच करून घ्यायचं. समोरच्या इमेजला तुम्हाला थ्री डी कार्ड सिक्सचा सिक्स बघू शकता हा वाला थ्री डी कार्ड सिक्स जो काय ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. तर सर्व ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती टच करायचं आहे. आता समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला बाउन्स टूचा ॲनिमेशन जो आहे इथे सापडायचा आहे आणि बाउन्स टूचा ॲनिमेशन ह्या इमेजला तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा जो का बाउन्स टूचा ॲनिमेशन आहे आपल्याला इथे सापडलेला आहे, हा ॲड करून घ्यायचा आहे. नंतर जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती येऊन त्या इमेजला तुम्हाला ओबल बघू शकता ओबल म्हणून एक ॲनिमेशन बघायला भेटून जाईल, तो ॲनिमेशन इथे तुम्हाला ॲड करायचा आहे. तर तो तो ॲनिमेशन आपण ते सापडून घेऊया. तर मित्रांनो बघू शकता ओबल जो आहे हा ॲनिमेशन आपल्याला इथे सापडलेला आहे, हा ॲनिमेशन तुम्हाला ॲड करायचा आहे. नंतर जो काय समोरचा इमेज आहे समोरच्या इमेजला तुम्हाला वेव अँड स्लाइड म्हणून एक ॲनिमेशन बघायला भेटून जाईल, तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तर बघू शकता अशा टाईप ह्यामध्ये तुम्हाला वेव अँड स्लाइडचं ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा ॲनिमेशन ॲड करायचा. नंतर जो काय समोरचा इमेज आहे समोरच्या इमेजवरती यायचं, समोरच्या इमेजला तुम्हाला वेव ॲम्प्लिफिकेशन म्हणजे हा वाला जो काय ॲनिमेशन आहे बघू शकताय, तर हा वाला जो काय ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर जो काय शेवटचा इमेज आहे त्यावरती यायचं, त्या इमेजला तुम्हाला झूम वनचा ॲनिमेशन जो आहे हा ॲड करायचा आहे. तर सर्व ॲनिमेशन जे आहेत आपण ॲड करून करून घेतलेले आहेत. ॲनिमेशन सर्व ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे आहेत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला इथं खाली इफेक्टचा ऑप्शन बघायला भेटून जाईल.
या इफेक्टवरती टच करायचं. तर मित्रांनो आता इफेक्टवरती टच केल्याच्या नंतर तुम्हाला इथं व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट दिलेले आहेत, ह्या दोन्हीमधले तुम्हाला इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो आता सुरुवातीला तुम्हाला जो काय बॉडी इफेक्ट आहे ह्या इफेक्ट बॉडी इफेक्टवरती येऊन जायचे. मित्रांनो बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय ग्लोईंग लेसचा ऑप्शन आहे ह्यावरती येऊन जायचे. आता मित्रांनो ग्लोईंग लेसमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक टेक्नॉलॉजी थ्री म्हणून एक इफेक्ट बघायला भेटून जाईल बॉडी इफेक्टवाला. हा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे, राईटवरती टच करायचा आहे. आता हा जो काही इफेक्ट अशा टाईपमध्ये दिसून येईल. ह्याची जी काही लेंथ समोरचा जो काय आपला इमेज आहे तिथपर्यंत ठेवायची आहे. तर बघू शकता आपली जिथं बीट पडते इथे येऊन तुम्हाला ह्याची जी काही लेंथ आहे इथपर्यंत ठेवून घ्यायची अशा प्रकारे. आणि नंतर ह्याला डबल कॉपी करायचं आहे. कॉपी केल्याच्या नंतर ह्याला लॉंग प्रेस करून थोडासा स्क्रोल करून जो काय समोरचा इमेज आहे समोरच्या इमेजला पण तुम्हाला अशाच प्रकारे हा जो काही इफेक्ट आहे हा ठेवून घ्यायचा आहे. ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या इमेजपर्यंत बरोबर अशी ठेवून घ्यायची. तर हा जो काही इफेक्ट आहे तुम्हाला दोन इमेजला अशा प्रकारे देऊन घ्यायचा आहे. ओके, अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. तर अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दोन्ही इमेजला एकच इफेक्ट द्यायचा आहे. नंतर जो काय समोरच्या इमेज आहे समोरच्या इमेजवरती टच करायचे मागूनच, म्हणजे त्याच्या लेवलला येऊन जाल. नंतर तुम्हाला समोरच्या इमेजला इफेक्ट द्यायचा आहे, बघू शकताय बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर ग्लोईंग लेसमध्येच तुम्हाला इथे एक हेल फायर बघू शकता, हा वाला हेल फायरचा जो काही इफेक्ट आहे हा वाला ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती टच करायचं आहे. राईटवरती टच करायचं नंतर त्याची जी काही लेंथ समोरच्या बीटपर्यंत ठेवून घ्यायची आहे. समोरच्या बीटवरती ठेवल्याच्या नंतर खाली ॲडजस्टवरती टच करायचं आहे. ॲडजस्टमध्ये आल्याच्या नंतर ह्याची जी काय स्पीड आहे ह्याची जी काय स्पीड आहे तुम्हाला थर्टी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे तीस पर्सेंट ठेवून घ्यायची आहे. आणि व्हर्टिकल जे आहे तुम्ही खाली असं वरी खाली असं तुमच्या इमेजनुसार सेट करून घ्यायचं आहे. आणि ह्याची जे काय बघू शकता स्पीड स्पीड तर आपण सेट केली, साईज जे आहे तुम्ही तुमच्या इमेजनुसार लहान मोठी करून बरोबर असं सेट करायचं आहे. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे हा जो काही हेलफायरचा इफेक्ट आहे ॲड होऊन जाईल. नंतर जो काय समोरच्या इमेज आहे समोरच्या इमेजवरती टच करून घ्यायचं आहे. आता समोरच्या इमेजवरती टच केल्याच्या नंतर डबल तुम्हाला बॉडी इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर डबल ग्लोईंग लेसमध्ये येऊन जायचं आहे. आणि ग्लोईंग लेसमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला एक क्रोमॅटिक लेझर म्हणून एक इफेक्ट बघायला भेटून जाईल मित्रांनो. थोडं खाली आल्याच्या नंतर बघू शकताय क्रोमॅटिक लेझर हा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती टच करायचे. ह्याची जी काही लेंथ समोरच्या जिथपर्यंत आपला इमेज आहे तिथपर्यंत ठेवून घ्यायचे. अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. नंतर जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती यायचं आहे. समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला आता व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला सरळ इथं नेचरचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. तर मित्रांनो नेचरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं. इथं आल्याच्या नंतर नेचरमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकताय लाइटिंग क्रॅश असं काही प्र-, अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये बघू शकताय अशा प्रकारे हा इफेक्ट आहे. ह्याची जी काही लेंथ समोरच्या बीटपर्यंत ठेवून घ्यायची. तर अशा प्रकारे हा इफेक्ट तुमच्या बीट इमेजमध्ये ॲड होऊन जाईल. नंतर आता तुम्हाला समोरचे जे काही इमेजेस आहेत हे चार इमेजेस सोडायचे आहेत. बघू शकता आपण हे जे काही थ्री डी कार्डचे ॲनिमेशन ॲड केलेले आहेत हे चार इमेजेस जे आहेत तुम्हाला सोडून द्यायचे आहेत. चार इमेजेस सोडून दिल्याच्या नंतर जो काही समोरचा इमेज आहे त्या समोरच्या इमेजवरती यायचं. समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर इथं तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे.
आता मित्रांनो व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्हाला सुरुवातीला एक नाईट क्लबचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती येऊन जायचं आहे. आता मित्रांनो नाईट क्लबमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक शेकचा इफेक्ट बघायला भेटून जाईल, बघू शकता शेक म्हणून हा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा, राईटवरती टच करायचा आहे. आता हा जो काही इफेक्ट आहे ह्याची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे, इमेज व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर तुम्हाला खाली ॲडजस्टमध्ये येऊन जायचे. ॲडजस्टमध्ये आल्याच्या नंतर ह्याची जी काय स्पीड आहे ह्याची स्पीड तुम्हाला दहा म्हणजे दहा ठेवून घ्यायची आहे. इंटेन्सिटी जी आहे ही तुम्हाला बारावरती सेट करायची आहे. ओके, तर अशा अशा प्रकारे हा तुम्हाला शेक होताना इमेज दिसून येईल. तर मित्रांनो आता हा इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर डबल तुम्हाला ती, त्याच इमेजच्या लेवल येऊन जायचं आहे. आता इथं आल्याच्या नंतर डबल तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आता इथे एक बघू शकताय स्पार्कचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. मित्रांनो स्पार्कवरती टच करायचे. स्पार्कच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर इथं एक तुम्हाला बघू शकता मेट्रो बघू शकता, हा वाला जो काय इफेक्ट आहे मेट्रोचा, हा इफेक्ट ॲड करायचा. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती टच करून घ्यायचे. तर मित्रांनो मेट्रोचा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आपला जो काय समोरचा इमेज आहे तिथपर्यंत ठेवून घ्यायची आहे. तर हा इफेक्ट तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल. नंतर तुम्हाला समोरच्या इमेजवरती यायचे. समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर डबल व्हिडिओ इफेक्टवरती यायचं आहे. आता व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला थोडं समोर येऊन इथं बटरफ्लायचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. बटरफ्लाईजमध्ये यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला बटरफ्लाय ड्रीमचा एक इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करायचा, राईटवरती टच करायचे. तर अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. ह्याची जी काय लेंथ समोरच्या इमेजपर्यंत म्हणजे समोरच्या बीटपर्यंत ठेवून घ्यायचे. आता अशा प्रकारे हे दोन इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर जो का पहिला इफेक्ट आहे त्यावरती टच करायचे, कॉपी करायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर ह्याला लॉंग प्रेस करून समोर आता समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आता जो काय समोरचा इमेज आहे समोरच्या इमेजला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्याची जी काय लेंथ समोरच्या इमेजपर्यंत ठेवून घ्यायची. ओके, अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. नंतर बटरफ्लायच्या वरती टच करायचे, नंतर ह्याला कॉपी करायचे, समोर घेऊन यायचे. समोर आल्याच्या नंतर ह्याला असं बघू शकता समोर घेऊन यायचं आणि ह्याला इथे ॲड करून घ्यायचे. ह्याची जी काय लेंथ दोन्हीकडे तुम्ही वाढवून घेऊ शकता अशा प्रकारे, म्हणजे दोन्हीकडून वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर डबल आता पहिला जो काही इफेक्ट आहे त्याला पण कॉपी करून शेवटला घेऊन यायचं, शेवटला घेऊन यायचं आणि ह्याला ह्याला पण ॲडजस्ट करून घ्यायचं लहान मोठं करून. ओके, खाली ॲड ॲड करून ह्याची जी काय लेंथ कमी करायची आहे, ह्याला वरी घ्यायचं आहे आणि नंतर अशा प्रकारे वाढवून घ्यायची. ओके, तर मित्रांनो हे इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर खाली आला तरी चालेल, काही विषय नाही. तर मित्रांनो सर्व जे काही इफेक्ट आहेत आपले ॲड झालेले आहेत. नंतर तुमचा जो काही लोगो वगैरे असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकताय. तर लोगो असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नसेल तर काही विषय नाही. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. फक्त ह्याला आता गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरी जे काही शेअरचं ऑप्शन आहे शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट तुम्हाला हा जो काही स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक पण नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.